सध्या महाराष्ट्रामध्ये भांडी वाटपाची बोंबाबोंब सुरू आहे आणि एजंटांच्या नावाने शिमगा चालू आहे. खरं म्हणजे या प्रश्नाच्या खोलात जाणं आवश्यक आहे. आज जी कामगारांना भांडी दिली जातात त्याची ज्यांनी कंत्राट घेतलेलं आहे महाराष्ट्राच्या सरकारमार्फत त्यांना आठ हजार नऊशे रुपयाचं टेंडर त्यांनी भरलेलं आहे आणि त्याच्याशिवाय अकराशे रुपयेपर्यंत त्याची नोंदणी करायसाठी कॉम्प्युटराईज खर्च त्याला येतो. म्हणजे दहा हजार रुपये एका भांड्याच्या सेटला दहा हजार रुपये शासन त्या कंत्राटदारांना देत. आणि असं असल्यामुळे कुणीतरी जाऊन प्रचार करणाऱ्यांनी बाजारामध्ये त्या भांड्याची काय किंमत आहे याची चौकशी करा. खरं म्हणजे जर हे साठ लाख लोकांना देणार आहे तर त्यांना होलसेल दरांना ते मिळालेले आहे. म्हणजे आपल्याला जी बाजारात भांडी मिळतात त्या जवळजवळ निम्म्या किमतीनं ते मिळतील. आज जर आपण ती सगळी भांडी बाजारामध्ये विकत घेतली तर तीन हजार पाचशे पेक्षा जास्त पैसे लागणार नाहीत, ती सगळी भांडी विकत मिळतील. मग साडेतीन हजार रुपयाला मिळणारी भांडी जर कंत्राटदाराला सरकार दहा हजार रुपये जर देत असेल ते का तुम्हाला दिसत नाही? कंत्राटदार पैसे खातोय असं का म्हणत नाही तुम्ही? आणि एवढं पैसे, एवढा अंतर ठेवायचा अधिकार आहे का? आणि गेली दोन तीन वर्षापासून हे सुरू आहे आणि त्याच्यामध्ये त्या भांडीच्या किमतीच्या प्रमाणामध्ये विचार करून टेंडर मंजूर करून कंत्राटदारांना पैसे देणे हे मुळात घडलेलंच नाही आणि हे बाजूला ठेवलं जाते. दुसरा यातला मुद्दा असा आहे की खरं म्हणजे सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे, भारत सरकारने या कायद्याच्या कलम साठ खाली दोन हजार एकवीस मध्ये सगळ्या राज्यांना आदेश केलेले आहेत की तुम्ही बांधकाम कामगारांना वस्तू रूपानं देऊ नका लाभ, त्यात गैरव्यवहार होतो, त्यात भ्रष्टाचार होतो, सरळ सूचना आहेत. आणि जर तुम्हाला आपत्कालीन स्थितीमध्ये काही वस्तू द्यायच्या असतील तर तुम्ही भारत सरकारची परवानगी घेतली पाहिजे. पण हे यांनी केलेलं नाही. टेंडर काढल्यानंतर काही दिवस थांबलं आणि माजी कामगार मंत्र्यानं सरळ सरळ भारत सरकारचा, म्हणजे हे भाजपचं सरकार आहे वर खाली, त्यांचा आदेश डावलून आम्ही हे पुराव्यानिशी मांडायला तयार आहोत, आमची चर्चा करण्याची तयारी आहे, त्या प्रत्येक गोष्टीला कागद आमच्याकडे आहे. आणि स्वतः सगळा कायदा डावलून कामगार मंत्र्यांनी हे भांड्याचं टेंडर मंजूर केलं आणि भांडी वाटप करायला सुरुवात केली. याच्यामध्ये हे सगळे पैसे संपणार आहेत. गेल्या वर्षीच्या हिशोबामध्ये पाच हजार कोटीचा कारभार यांनी केलेला आहे आणि त्यामुळे की शिल्लक आता यांच्याकडे नऊ हजार कोटी रुपये आहे.
आणि यावर्षी पाच हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम खर्च होईल आणि ही रक्कम हळूहळू संपण्याचा धोका निर्माण झालेला आहे. म्हणजे तुम्ही जे करू नये ते सांगता, त्याचा परिणाम असा झालेला आहे की भारत सरकारचं बरोबर आहे. मला सांगा, इतर कुठलीही योजना चालू नाही, ते अर्ज बघितले जात नाहीत, मंजूर केले जात नाहीत, पेंडिंग पडतात, नवीन नोंदणी होत नाही, नूतनीकरण होत नाही. याच्यापेक्षा वाईट म्हणजे सगळ्यात दुःखाची गोष्ट कुठली असेल, एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला तर त्याचं तेरावा व्हायच्या आधी तरी त्याला अंत्यविधीचे दहा हजार रुपये द्यावेत, पण वर्ष वर्षभर झालं तरी अंत्यविधीची रक्कम ही दहा हजारची मिळत नाही, वार्षिक श्राद्ध झालं तरी मिळत नाही. त्या विधवा महिलेला महिन्याला दोन हजार रुपयाची मदत आहे, तीही वर्षानुवर्षे मिळत नाही. जर पन्नास वर्षाच्या वर वय असेल तर दोन लाख रुपये दिले जातात, तेही मिळत नाही. तर ह्या सगळ्या महत्त्वाच्या योजना सगळ्या आता मार खाल्लेल्या आहेत. मुलीच्या लग्नाला एकावन्न हजार रुपये आहेत, स्वतःच्या लग्नासाठी एकतीस हजार रुपये आहेत, सिझरिंगसाठी वीस हजार रुपये आहेत, बाळंतपणासाठी पंधरा हजार रुपये आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजच्या मुलाला शिष्यवृत्ती साठ हजार रुपये आहे, मेडिकल कॉलेजसाठी एक लाख रुपये आहे, कॉलेजसाठी वीस हजार रुपये आहे, अगदी पहिलीपासून अडीच हजार रुपयाची सुरुवात होते. तर हे जे सगळे घरांचा लाभ आहे, हे सगळे लाभ सध्या महाराष्ट्रामध्ये सगळे पेंडिंग आहेत, थांबलेले आहेत, होत नाहीत, त्याच्याकडे लक्ष नाही. वरपासून खालपर्यंत सगळे अधिकारी हे जे या ठिकाणी हे जे भांड्याच्या रूपाने एक सोन्याची कोंबडी आलेली आहे, त्या कोंबड्याच्या अंडी रोज खायचं काम चालू आहे, दुसरं काही लक्ष नाही. तर हे हे बघायचंच नाही आणि नुसता एजंटांच्या नावानं बोंबलायचं. मला सांगा, कुठे एजंटगिरी नाही आहे? अहो, सरकारमध्ये सुद्धा एजंटगिरी आहे की गोमतीला जाऊन बसले होते आमदार. प्रश्न काय आहे गोमतीला? प्रश्न असा आहे की मला सांगा, पासपोर्ट काढण्यासाठी किती पैसे घेतात एजंट? ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी किती घेतात? स्कॉलरशिप अर्ज भरण्यासाठी किती घेतात? कुठलाही शासकीय अर्ज भरण्यासाठी ऑनलाईन फी घेतली जाते एजंटांच्याकडून. मग त्याचं तुम्ही का भांडवल करत नाही? ते घेतली जाते. एक मुद्दा. दुसरा असा आहे की किती घ्यावं याच्याबद्दल चर्चा होऊ शकते. आणि ह्या सगळ्या ऐकू बातम्या आहेत, तुम्ही एका शब्दाने तरी बोला ना, हे हे बी यांनी बी घेऊ नये आणि वर बी घेऊ नये असं म्हणा ना. साठ लाख लोकांना साडेतीन हजार रुपये भांडी किंमत असलेली जर तुम्ही दहा हजार रुपये देत असाल, पाच हजार रुपये जी सुरक्षा पेटीची किंमत आहे त्याला तुम्ही सतरा हजार रुपये देत असाल, तर मग हे हजारो कोटी रुपये याच्यामधले जे मलई आहे, वर कमाई आहे, ती कुठं जाते? आणि सगळं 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 टाकायचं अंगावर, एजंटांच्या नावानं बोंबलायचं. इतरही ठिकाणी आहेत. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की कामगार संघटनाही काम करतात ना, नाव ते कामगार संघटनेचं घेत नाहीत पण इनडायरेक्टली बोलतात, सगळेच पैसे घेतात, सगळेच पैसे घेतात. भारतामध्ये कायदा आहे ना, काय कायदा आहे? कामगारांचं संरक्षण करण्यासाठी त्यांच्या संघटना आहेत, म्हणजे ट्रेड युनियन कायदा आहे. आणि इथं काय झालेलं आहे, मालकच सरकार आहे, पैसा आमचा आहे, आमच्या घामाचा आहे, आमच्या रक्ताचा आहे. जे कामगार काम करतात त्यांच्या कामाच्या मधला एक टक्का रक्कम त्यांचे बिल्डर आणि कंत्राटदार सरकारकडे भरतात. तो श्रमिकांचा सगळा पैसा आहे आणि सरकार त्याच्याबद्दल एकतर्फी निर्णय करतं, कामगारांच्या प्रतिनिधींना विचारत नाही, त्यांना त्या कमिटीवर घेत नाही. त्यांना न विचारता ह्या कंत्राटदारांची जी खोगीरभरती सुरू आहे, अरे एजंटांचं काय घेऊन बसलाय दर्या में खसखस, तिथं करोडो रुपयाची लूट चालू आहे ते तुम्हाला दिसत नाही का? त्याच्याबद्दल मात्र तुमची बोलायची तयारी नाही. आणि प्रसार माध्यमांच्या नावावर हे मंडळ दरवर्षी शंभर कोटी रुपये खर्च करतं, एक की त्यातला माईचा लाल बोलत नाही की असं होते. तर जरूर तुम्ही बोला, पण संघटनेला काम करण्याचे अधिकार आहेत का नाही? आता हे बांधकाम कामगारांचं काम करायचं आहे, सगळं अवघड करून ठेवलेलं आहे. हे आता जे सचिव महाशय जे आहेत त्यांनी सहा नोव्हेंबरच्या हायकोर्टचा निर्णय अजून पाळलेला नाही आणि कसं कामगारांना नोंदणी करता येणार नाही अशा सगळ्या अडचणी त्यांनी त्याच्यामध्ये करून ठेवलेल्या आहेत. असं असल्यामुळे की हे याचा आपण विचार केला पाहिजे. अडचणी निर्माण करून ठेवलेल्या आहेत. दुसरं असं आहे की कामगारांचं ऑनलाईन नोंदणी करणं, त्याचा पाठपुरावा करणं, त्यातले दोष काढणे, ते मंजूर करून घेणे, आणि एजंट कुठं कुठं आहेत तुम्ही शोध घ्या ना. प्रत्येक खात्यामध्ये मग एजंट आहेत. एजंटच सांगतोय लोकांना मला साहेबाला पैसे द्यायचे आहेत म्हणून द्या, हे सगळं सुरू आहे. तर हे बंद झालं पाहिजे सगळं. पण हे बंद होण्यासाठी मग तुम्ही कामगार संघटनांनाच मग परवानगी द्या. असा निर्णय झालेला आहे, हायकोर्टचे तसे ऑर्डर्स आहेत.
कामगार संघटनेला कामगारांच्याकडनं वर्गणी घेण्याचा अधिकार आहे. ती संघटना ट्रेड युनियन कायद्याखाली रजिस्टर असते. त्या रजिस्टर संघटनेमध्ये वार्षिक वर्गणी, दरमहाची वर्गणी नमूद असते, त्याची पावती द्यावी लागते. आणि संघटनेला कामगारांच्याकडून कितीही निधी घेण्याचा अधिकार आहे. ती कामगारांची इच्छा असण्यावर अवलंबून आहे. तो देऊ शकतो आपल्या संघटनेला. शंभर देईल, हजार देईल, लाख देईल, दहा लाख देईल, कोण काय बोंबलायचं गरज नाही. कामगार संघटना या का भांडवलदारांच्या पैशावर जगत नाहीत. कामगार संघटना या कामगारांच्या श्रमाच्या पैशातून आलेल्या वर्गणीवर आणि निधीवर चालतात. आणि भारतामध्ये अशा अनेक क्रांतिकारक संघटना आहेत, लढाऊ संघटना आहेत. अरे त्यांच्या आजच्या एक एक बिल्डिंगा सुद्धा दोन दोनशे, तीन तीनशे, पाचशे कोटीच्या आहेत. असं काय समजायचं काम नाही. आणि कामगाराच्या इच्छेचा प्रश्न आहे, त्यांना वर्गणी द्यायचं का नाही. त्यामुळं हे नुसतं बोंबलायचं, एक रुपयाला होते म्हणून बोंबलायचं. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला एक रुपये आहे म्हणून सांगायला. मंत्री म्हणतो एक एक रुपयाला होते, आणि मग कंत्राटदाराला कशाला तुम्ही एक हजार कोटी देताय? आणि हे त्यांना सरळ मार्गाने सांगायचं नाही, कारण ते सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की तुमच्या सगळ्या कारभाराचं सोशल ऑडिट झालं पाहिजे. पण हे महाराष्ट्राचं सरकार सोशल ऑडिट करत नाही, सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळत नाही. सोशल ऑडिट करण्याच्या ऐवजी खाजगी ऑडिटरना काम देऊन सगळा काळाबाजार लपवला जातो. आता तर मागची दोन वर्ष झालं ऑडिटच नाही. ह्याच्या आधीचे ऑडिट रिपोर्ट्स आहेत ते सगळ्या यांच्या वेबसाईटवर आहेत. दर महिन्याला यांची आर्थिक परिस्थिती काय आहे वेबसाईटवर सांगायला लागतं. त्याच्यासाठी हे शंभर कोटी रुपये खर्च करतात, पण वेबसाईटवर खरी माहिती टाकत नाहीत. अनेक माहिती अशा पद्धतीने दडवली जाते आणि त्यामुळे की खऱ्या प्रश्नाला सुरुवात झाली पाहिजे. अरे तुम्ही सगळ्यांना धरा ना, तुम्ही एजंटांना बी धरा, तुम्ही जे पैसे ज्या कंत्राटात देत देतायत त्यांना धरा, ते बरोबर आहे का सांगा एकदा, तुमच्या तोंडातून एकदा सांगा ना, सरकारनं सांगावं की ह्या ज्या वस्तू आम्ही भांडी दिलेली आहेत ही खरोखरच आठ हजार नऊशे रुपयाची आहेत, सांगा ना. पेटी सांगा तुम्ही सतरा हजार रुपयाची आहे. मग हे मात्र पुढे येता कामा नये, हे मात्र छापून येता कामा नये, हे मात्र लोकांना समजता कामा नये. आणि जो पोट भरून खाणारा तरुण आहे, अरे तुम्ही नोकऱ्या दिल्या नाही, दोन कोट दोन कोटी नोकऱ्या वर्षाला देतो म्हणून सांगितलं, आज तरुणांना रोजगार नाही. आज ते मिळेल ते काम करतात, कॉम्प्युटरवर कामगारांचे अर्ज भरायचं काम करतात, त्यांच्या त्यांच्या कामाची मजुरी त्यांना मिळायला पाहिजे. चुकीचं असेल, आतताई असेल, जास्त असेल, तर ते घेता कामा नये. आणि प्रत्येकाचा अर्ज स्वतंत्र आहे, काय तुम्ही ठरवणार आहे? त्याच्यामुळे की अजूनही या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये रजिस्टर असलेल्या ज्या कामगार संघटना आहेत ते चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांच्याकडून फसवणूक होत नाही. मला सांगा, एक दोन हजार कामगार जर मेंटेन करायचे असतील एखाद्या संघटनेला तर चार ते पाच जणांचा स्टाफ लागतो, तेवढे कॉम्प्युटर लागतात, झेरॉक्स मशीन लागतं, ऑफिस लागतं, त्या ऑफिसचं भाडं आलं, शाना माणूस लागतोय फॉर्म भरला, त्याला जगण्यासाठी जर तुम्ही दहा हजार रुपये तरी महिन्याला द्याल का नाही? मग तो जो येणारा खर्च आहे तो कोण देणार? तो काय तुम्ही देत नाही, तुम्ही सगळ्या कंत्राटदाराचं भरती करताय आणि तुमच्या कारभाराची चौकशी होऊ नये म्हणून तुम्ही कामगार संघटनेचे लोक घेत नाही तुमच्या कमिटीवर. तीन वर्ष झाली, कायदा आहे, कामगार संघटनांचे तीन प्रतिनिधी त्या कमिटीवर असले पाहिजेत, मालक संघटनेचे तीन प्रतिनिधी असलं पाहिजे. पण यांचा जो सगळा काळा बाजार आहे, या सगळ्या मंडळामधला जो गैरव्यवहार आहे, या पैशाचं जे वाटप आहे, त्याची जी विभागणी आहे, त्याची जी टक्केवारी आहे ती कामगार संघटनांना सुद्धा कळता कामा नये. याच्यासाठी सगळं झाकून ठेवायचं, आपलं ठेवायचं झाकून आणि बाकीच्यांचं बघायचं वाकून, अशातला हा प्रकार आहे. दुसऱ्याच्या डोळ्यातलं या एजंटाच्या यांना कुसळ दिसतं आणि यांच्या यांच्या मंडळाच्या कारभारातलं मुसळ दिसत नाही, ही सगळी अवस्था आहे. तर यासाठी कामगार संघटनांच्या बद्दल विचार पूर्ण करायला पाहिजे. बांधकाम कामगारांनी, लाभार्थी कामगारांनी या बाबतीत तटस्थ राहता कामा नये. त्यांनी ठामपणे हातात लाठी घेऊन उभं राहायला पाहिजे आणि योग्य बाजूची पाठराखण केली पाहिजे. हा काय नुसता एजंटांच्या नावानं कामगारांच्यावरच घालाय. अरे तुमच्या नावावर दहा हजार घेतात ना आणि तीन हजार साडेतीन हजारची भांडी देतात, पैसा तुमचा आहे. सुरक्षा पेटी आहे सतरा हजार रुपये देतात आणि प्रत्यक्षात पाच हजारचीच आहे. हा सगळा कामगारांचा पैसा आहे. त्यामुळे याच्याबद्दल तटस्थ राहून उपयोग नाही, ठामपणानं बोललं पाहिजे. तुम्ही सांगितलं पाहिजे की आम्ही काम करणारा माणूस आहे, त्यानं काम केलेलं आहे. अरे पण जे काम करण्यासाठी ऑफिसमध्ये बसून हप्ते घेतात, जशी रक्कम असेल तशी पैसे घेतात, आणि दुर्दैव असं आहे की ते पैसे घेतात म्हणून मागणारे वेगळे आहेत. दोघांनाही शिक्षा करा ना जी काय असेल ती. आणि हे जे सगळं काम आहे ते कामगार संघटना जे असतील त्यांना तुम्ही वाव दिला पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे असं म्हणणं आहे. तर हे कामगार संघटनांना लाथाडून टाकतात, काम करू देत नाहीत, त्यांना बदनाम करतात आणि स्वतःचा कारभार सगळा झाकायचा प्रयत्न करतात. हे सगळ्या महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांनी लक्षात घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. त्याशिवाय ही योजना टिकणार नाही. चांगली योजना नाही तरी बर्बाद होण्याचा धोका आता निर्माण झालेला आहे.
बंद करा वस्तू द्यायचं सगळे आणि सगळे महत्वाचे लाभ आहेत ते सुरू करा. त्याची गरज आहे खऱ्या अर्थाने. घर देण्याची गरज आहे. महाराष्ट्र सरकार सांगते तीस लाख घरं बांधणार आहे. अरे पण जिथं योजना आहे, जिथं पैसा आहे, तिथं काय करायला तयार नाही तुम्ही. तिथं मात्र घरासाठी अजिबात पैसा द्यायचा नाही. इकडं या कंत्राटदारांचं भल्यासाठी मात्र हे सुरू ठेवायचं. तर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा. जरूर आपल्याला काही शंका असेल तर तुम्ही विचारा. हे यूट्यूब चॅनल चॅनल जे आहे ते बांधकाम कामगार, आशा, गटप्रवर्तक महिला, असंघटित उद्योगातील कामगार यांच्यासाठी चालवलं जातं. आतापर्यंत या चॅनलमध्ये अकरा लाख लोकांचे व्ह्यूज आहेत, अकरा हजार सबस्क्रायबर आहेत. माझं नाव शंकर पुजारी. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. जरूर संपर्क करा. हे जे महत्त्वाचं यूट्यूब चॅनल आहे ते तुम्ही सबस्क्राईब करा, वाईट करा, लाईक करा, प्रचार करा, एवढी विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करतोय. धन्यवाद.